अजित पवार गटाची जाहिरात निवडणूक आयोगानं फेटाळून लावली आहे. जाहिरातीमधील संकल्पनेवर निवडणूक आयोगानं आक्षेप घेतलाय. राष्ट्रवादीला मत नाही तर जेवण नाही या नवरा बायकोच्या विनोदी संभाषणावर निवडणूक आयोगानं आक्षेप घेतलाय. राष्ट्रवादीला मत देण्यासाठी बायको नवऱ्याला धमकावत असल्याचं आयोगाचं निरीक्षण आहे. प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याला अधिकची माहिती देतील. सागर, आपण पाहतोय निवडणूक आयोगानं हा आक्षेप घेतलाय आणि हा आक्षेप घेतानाच नेमकं काय निरीक्षण नोंदवलंय?
अजित पवार राष्ट्रवादीच्या वतीने एक जाहिरात करण्यात आलेली आहे. अर्थात कोणतीही जाहिरात निवडणुकीच्या काळात पक्षाच्या प्रचाराच्या पूर्वी निवडणूक आयोगाची पूर्व परवानगी घ्यावी लागते. संबंधित जाहिरातीमध्ये एक महिला तिच्या नवऱ्याला जेवण देण्याच्या भूमिकेवरून सांगते की जर राष्ट्रवादीला तिकीट मिळेल तरच तुम्हाला जेवण मिळेल. अर्थात एका या महिलाची भूमिका ही कुठेतरी धमकवणारी आहे आणि पक्षाचा प्रचार करणारी आहे, अशा स्वरूपाचं मत निवडणूक आयोगाने नोंदवलंय. त्यामुळे या जाहिरातीमधील जो संवाद आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात येईल आणि त्यानंतर पूर्वपरवानगी दिली जाईल असं सांगितलं गेलेलं आहे. तूर्तास तरी निवडणूक आयोगाने अजित पवारांकडून जी जाहिरात देण्यात आली होती त्याच्यावर आक्षेप नोंदवत ती थांबवण्याचे आदेश देखील दिले गेलेले आहेत.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.